या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत डॉक्टर साताळकर यांचा दातांचा दवाखाना दंतरोग व मुखरोगावरील उपचार व निदानाचे एकमेव ठिकाण रोड कॅनॉल डिजिटल एक्सरे स्माइलिंग डिझायनिंग वेडेवाकडे दात सरळ करणे मशीनद्वारे दात साफ करणे लहान मुलांच्या दातांवरील सर्व उपचार आधुनिक सुविधा उपलब्ध आजच भेट द्या गाळा नंबर एक्केचाळीस आंबेडकर शॉपिंग सेंटर विंचूर रोड शिवसृष्टीजवळ येवला नमस्कार एस हो। के येवला न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे आता एक ब्रेकिंग बातमी आपण नाशिकच्या येवल्यातून पाहत आहोत येवला तालुका पोलीस स्टेशनच्या हातीत गावठी कट्टा माळगणाऱ्या दोघांना पोलिसांनी अटक केली आहे नाशिकच्या येवला तालुक्यातील ग्रामीण भागात गुन्हेगारीचं प्रमाण वाढलं असून पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांनी संबंधित पोलीस अधिकाऱ्यांना गुन्हेगारांच्या मुसक्या हवळण्याच्या सूचना केल्या होत्या त्यानुसार पोलिसांनी कॉम्बिंग ऑपरेशन राबवत येवला तालुक्यातील आंबेगाव इथून ऋषिकेश मोत्रा माळी व निफाड तालुक्यातील मरळगुई इथून सोपान निवृत्ती जगताप या दोघांना ताब्यात घेतल्या असून त्यांच्या ताब्यात एक गावठी कट्टा व तीन जिवंत काडतुस मिळून आली आहे पोलिसांनी आर्म ऍक्ट अंतर्गत दोघांवर गुन्हा दाखल केला असून या कारवाईसाठी लासलगाव पोलिसांची देखील मदत घेण्यात आली या कारवाईसाठी येवला तालुका पोलीस निरीक्षक संदीप मंडलिक यांच्यासह पोलीस सहाय्यक पोलीस निरीक्षक हर्षवर्धन बहिर पोलिस नाईक सचिन वायरागर पोलिस अंमलदार पंकज शिंदे सागर बनकर दीपक जगताप नितीन पानसरे लासलगाव पोलीस स्टेशनचे सुजय बारगळ संदीप डगळे आदींनी परिश्रम घेतले येवला न्यूज साठी ब्युरो रिपोर्ट येवला येवला तालुका पोलीस स्टेशन हद्दीतील आंबेगाव येथील इसम नामे ऋषिकेश माळी या व्यक्तीकडे गावठी कट्टा असल्याची गोपनीय माहिती प्राप्त झाली होती त्या अनुषंगाने आ, काल रात्री आम्ही कुंभिंग ऑपरेशन राबवले त्यामध्ये दोन इसमांना ताब्यात घेण्यात आले त्याच्यामध्ये दुसरा इसम हा सोपान निवृत्ती जगताप राहणार मरळगुई तालुका निफड येथील होता त्याला ताब्यात घेऊन त्यांच्याकडून एक कट्टा व तीन जिवंत काडतूस जप्त करण्यात आला आहे सदर का कारवाई येवला तालुका पोलीस स्टेशन येथील पी एस आय बहिर पी सी सागर बनकर पी सी शिंदे पी सी जगताप सह येवला लासलगाव पोलीस स्टेशन येथील कर्मचारी बारगळ व असे मिळून कामगिरी केलेली आहे मोबाईल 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 अरे मोबाईल बोले तो एस एस मोबाईल स्मार्टफोन ब्रँड असो कोणताही खरेदी मात्र एसएस मोबाईल मध्येच मोबाईल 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 अरे मोबाईल बोले तो एस एस मोबाईल